मी प्राध्यापक बच्छाव, जळगाव येथील नूतन मराठा महाविद्यालयात मानसशास्त्राचा प्राध्यापक पंच्याहत्तरपासून कार्यरत होतो. नऊला निवृत्त झालो आणि त्र्याऐंशीपासून महिंद्रा, हिरो होंडा, प्रीमियर यांच्या डीलरशिप सुरू केल्यात. या दोन्हीबद्दल फरक मला एवढा जाणवला, प्राध्यापक असताना विद्यार्थी घडवण्याची एक मजा औरच आहे, पण त्यासोबत मी जेव्हा व्यवसाय सुरू केला त्यातून काही लोकांना मी रोजगार देऊ शकलो, त्यांच्या कुटुंबांना आधार देऊ शकलो. हा एक खूप महत्त्वाचा भाग त्या ठिकाणी ठरलेला आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्राचे मराठा उद्योजक अधिवेशन वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला जळगाव इथं होत आहे. आपलं हे तिसरं अधिवेशन आहे. दोन नाशिक आणि अमरावती हे झालेलं आहे आणि आपल्याला ही तिसरी संधी मिळालेली आहे. तर या ठिकाणी आपण पुस्तकं वाचून, कोणाचा सल्ला घेऊन, कन्सल्टन्सी करून आपण उद्योजक उद्योग उभा करायचा प्रयत्न करतो, पण आपल्याला या ठिकाणी खूप चांगली सुवर्णसंधी ही चालून आलेली आहे. तर या अधिवेशनातून केवळ तरुणांनाच उद्योजक बनण्याची संधी उपलब्ध होणार आहे असं नाही, तर जे उद्योजक आहेत, छोटे मोठे काम करता आहेत, त्यांनाही आपल्या महाराष्ट्रातील उद्योजकांची यशोगाथा ऐकायला मिळणार आहे आणि त्यातून अडीअडचणीवर मात करून कसं आपल्याला उद्योजक म्हणून यशस्वी होता येईल असं आपल्याला मार्गदर्शन या अधिवेशनातून लाभणार आहे. तरी तरुणांना आणि आपल्या उद्योजकांना माझी विनंती आहे की वीस तारखेला होणाऱ्या अधिवेशनासाठी आपली उपस्थिती आणि मदत ही आवश्यक आहे. तरी विनंती पुन्हा करतो की आपण वीस तारखेला उपस्थित राहावं ही विनंती.